आज आपण इलेक्शन आयोगाच्या सूचनेनुसार दोनशे छत्तीस अहमदपूर विधानसभा मतदारसंघात मतदान जागृतीसाठी स्वीपचा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. त्या अनुषंगानेच आज आपण सर्व शहरातील सर्व शाळा, मुख्याध्यापक आणि त्या शाळेतील सर्व विद्यार्थी यांना आपण या रॅलीमध्ये सहभाग करून घेऊन पूर्ण गावातून मतदान जागृती रॅली आपण काढलेली आहे. या रॅलीचा एकच उद्देश आहे की सर्व मतदारांनी मतदानामध्ये भाग घ्यावा आणि आपला हक्क बजावा, कोणीही मतदानापासून वंचित राहू नये, हा उद्देश आहे. आणि दुसरा उद्देश आहे की ज्यांना अठरा वर्ष झालेले आहेत, हे नऊ तरुण आहेत, त्या सर्व नऊ तरुणाने आपण अठरा वर्ष झाल्यानंतर सर्वांनी आपली मतदार नोंदणी करून घ्यावी आणि मतदानापासून आणि आपल्या हक्कापासून कोणीही वंचित राहू नये, एवढंच प्रशासनाच्या वतीने आणि तालुका प्रशासनाच्या वतीने मी सर्वांना आवाहन करतो.